नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 4 वाजल्यापासून तीन योजनेचे पैसे जमा होणार. यात नमो शेतकरी योजना, पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई या तीन योजनेचे पैसे थेट तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर पहिलीच मोठी योजना आहे पीक विमा. मित्रांनो, खरीप आणि रब्बी पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आज 4 वाजल्यापासून पीक विमा रक्कम जमा होणार आहे. सन 2022 रब्बी आणि खरीप, तसंच सन 2023 रब्बी आणि खरीप, त्यानंतर सन 2024 रब्बी आणि खरीप असे एकूण मिळून 921 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार आहेत. रब्बीसाठी 112 कोटी आणि खरीपासाठी 809 कोटी DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. दुसरी मोठी योजना आहे ती म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई. राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 307 कोटी 25 लाख रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली आहे. राज्यात मे 2025 ते जून 2025 दरम्यान विविध जिल्ह्यात अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतीपिकांचं मोठं नुकसान झालं. राज्य सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देणारा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. यासाठी राज्य सरकारनं 307 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली असून आज 4 वाजल्यापासून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वर्ग होणार असल्याची माहिती राज्य सरकारने प्रसिद्ध पत्रकाद्वारे कळवली आहे. त्यामुळे मे 2025मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, तिसरी मोठी योजना आहे ती म्हणजे नमो शेतकरी योजना. मित्रांनो, महायुती सरकारने नमो शेतकरी योजना संपूर्ण राज्यात लागू केली. या योजनेच्या माध्यमातून गोरगरीब शेतकऱ्यांना आधार मिळत आहे. याच योजनेच्या माध्यमातून दर 4 महिन्याला पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपये दिले जातात. याच योजनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत शेतकऱ्यांना 6 हप्ते दिले असून आज अखेर 4 वाजता नमोचा 7वा हप्ता यम अकाउंटवरती म्हणजेच मध्यवर्ती अकाउंटवरती जमा केला जाणार असून येणाऱ्या 18 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल अशी माहिती राज्य सरकारने दिली आहे. धन्यवाद.